शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे.
सर्वांना नमस्कार. आणि इयत्ता चौथीच्या आजचा हा जो उपक्रम आहे, यामध्ये सर्वांचा हार्दिक हार्दिक स्वागत. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हाच आमचा ध्यास आहे आणि हाच ध्यास मनी घेऊन आम्ही शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25मध्ये माझ्या मी या मुलांसाठी अनेक उपक्रमांची निर्मिती केली, अनेक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी घेतले. चला तर मग आजच्या या उपक्रमामध्ये आम्ही 2024-25 या वर्षामध्ये जे जे उपक्रम राबवले आहेत ते पुन्हा एकदा पाहूया. आणि म्हणूनच आजच्या या उपक्रमाचं नाव आहे भेट उपक्रमांची. म्हणजे पुन्हा एकदा जे उपक्रम आम्ही घेतले त्यांना आम्ही भेट देणार आहोत. चला तर मग आपणही आमच्या सगळ्यांसोबत पुन्हा एकदा या उपक्रमांना भेट देऊया.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वती.
शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये आम्ही अनेक उपक्रम राबवले की सगळे उपक्रम माझ्या मुलांनी खूप सुंदररित्या पूर्ण केले आणि या मुलांशिवाय कोणतीही गोष्ट होणं खरंच शक्य नव्हतं. आणि म्हणूनच आम्हाला या उपक्रमांची आठवण राहावी, किती सुंदर उपक्रम माझ्या मुलांनी केले, किती मेहनत केली त्यासाठी, आणि जेणेकरून अनेक प्रकारच्या गोष्टी यामधून साध्य करण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर काही ना काही प्रमाणामध्ये तरी या आमच्या गोष्टी नक्कीच साध्य झाल्या असतील आणि त्याची आम्हाला खास आठवण राहावी म्हणून आम्ही हा आठवणींचा एक प्रकारे अल्बम भेट उपक्रमांची हा बनवलेला आहे की आमचं ध्येय हेच असेल की दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच आमचे ध्येय.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करंट. मी आता चौथीत शिकत आहे. आम्ही वर्षभर अनेक उपक्रम राबवले. याच्यातून माझ्या ज्ञानात भर पडला. मला नवीन नवीन माहिती समजली. याच्यामुळे मला नवीन माहिती समजली. याच्यामुळे मी बऱ्याच काही शिकली. याच्यामुळे मी नवीन नवीन गोष्टी करायला शिकली. आमच्या टीचरांनी त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली. आमच्याकडून सराव करून घेतला. आम्हालाही खूप बरं वाटलं. आम्हालाही करताना खूप आनंद झाला.
माझे नाव युगांत वसंत म्हात्रे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आम्ही वर्षभर खूप उपक्रम राबवले. त्यात माझ्या ज्ञानात भर पडला. त्यामुळे आम्हाला नवीन नवीन माहिती समजली आणि आम्ही खूप सराव केला, खूप मेहनत घेतली. आमच्या टीचरही मेहनत घेतली.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आम्ही वर्षभर उपक्रम केल्यामुळे माझ्या ज्ञानात भर पडली. मला नवीन नवीन माहिती मिळाली व नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळाले. आमच्या टीचरांनी खूप मेहनत घेतली. आम्हाला उपक्रम करताना खूप आनंद वाटला.
नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. आमच्या टीचरांनी खूप साऱ्या उपक्रम घेतले, त्याच्यात मला खूप आनंद होतो. टीचर आम्हाला नवीन नवीन सराव करून देतात, नवीन नवीन माहिती देतात. आम्हालाही ते करताना खूप मजा येते. आमच्या टीचरांनी आतापर्यंत खूप चांगल्या ॲक्टिव्हिटी घेतल्या.
नमस्कार, माझे नाव निकिता दीपक यादव. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आम्ही खूप वर्षभरात उपक्रम केले, त्यामुळे माझ्या ज्ञानात भर पडले. मला सर्व उपक्रम खूप आवडले.
अनेक उपक्रम माझ्या मुलांनी खूप सुंदररित्या राबवले, म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपण आपलं स्वतःचं, आपल्या वर्गाचं कौतुक करूया.